जेव्हा लोकांना मला निवडायचं होतं लोकांनी भरभरून मला मतदान केलं होतं आता पाच वर्षानंतर त्यांना असं वाटलं की ने इमतिहास जमीनपेक्षा आहे तो भुमरे साहेब चांगले आहे म्हणून त्यांना मतदान केलेलं आहे आम्ही वेगवेगळ्या पार्टीचं असू शकतो पण मित्रता असतं आणि ते मित्र जपायला जपवायला पाहिजे सगळ्यांनी जपवायला पाहिजे विकासासाठी सहकार्य करणार नक्की हंड्रेड पर्सेंट जेव्हा त्यांनी मला कॉल केलं तर मी तुरंत त्यांच्याकडे पडून जाणार आहे काय संसदेत कसं काम करायचं भुमरे साहेबांनी भुमरे साहेब खूप आहे इतके वर्ष ते मंत्री होते <laughs> आणि असं नाही आहे की तिथे काही वेगळ्या सिस्टम्स आहे की खूप मोठा एक सभागृह आहे आणि देशाचे निर्णय तिथे घेण्यात येत आणि मी माझी अपेक्षा हेच आहे की या जिल्ह्यामध्ये खूप खूप काही करण्यासारखं आहे जे काम अर्धोवाट राहिलेले नक्की ते भुमरे साहेब पूर्ण करतील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा जेव्हा त्यांना माझी गरज लागेल आम्ही सगळं एकत्र येऊन आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू भुमरे साहेब काय म्हणाल शुभेच्छा दिल्या नाही जलील साहेबांनी खरोखर म्हणजे मन मोठं करून शुभेच्छा दिल्या आणि जलील साहेबांनी काही म्हणजे आमचे तरी आमचे पक्ष वेगळे असतात पण आम्ही काही विकासाच्या बाबतीत एकत्र प पालकमंत्री असताना मंत्री असताना आम्ही ये एकत्र येऊन विकासाच्या बाबतीत अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला एकामेकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न केला म्हणून मला सांगायचं की जलील साहेब यांना स्वतः पाच वर्षाचा चांगला अनुभव आहे त्याचा निश्चित सुद्धा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही आणि साहेब तुम्हाला मी सांगतो की जलील साहेबासारखा मन मोकळे हा दिलदार ने ने दो दो ते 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 मी माणूस आतापर्यंत पाहिला नाही मी सहजच ते बोलत मी निवडणुकीच्या काळात सुद्धा जलील साहेबांना कल्पना आहे की निवडणुकीच्या आधी सुद्धा आमचे ठीक आहे ते त्यांचे एम आय एम कोण राहिले मी शिवसेना कोण राहिली पण आम्ही खेळमिडीच्या वातावरणात ही निवडणूक लढल हारजीत होत असती हारजीत होत असती गेल्या वर्षी जलील साहेब मी जातो असं नाही हा होत असती पण खेळगेळीच्या वातावरणात निवडणूक आला पाहिजे ती निवडणूक आम्ही खेळगिरीच्या वातावरण खैरे हा माणूस आहे का खैरे तुम्ही बघितला असा खैरे म्हणजे त्याच नाव सुद्धा घ्या तुम्ही घेऊ नका आता काय मी सांगितलं की खैरे म्हणजे बालीच माणूस त्याच्यापेक्षा काय सांगायचं याच्यापेक्षा माझ्याकडे कुठलाही शब्द नाही काय